वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा तालुक्यातील नामपूर येथे मुले व मुली शाळेच्या प्रांगणात भगवान महावीर जयंती कार्यक्रम साजरा करण्यात आला. नामपूर येथे यावेळी भगवान महावीर यांच्या जीवनावर मुलामुलींनी भाषणं केली. तसेच मुलामुलींचे समूह नृत्य घेण्यात आले. उत्कृष्ट भाषण व नृत्य यांना समाज बांधवांनी विविध बक्षिसं वाटप केलीत. उपस्थित सर्वांना खाऊ वाटप करून अतिशय उत्साहाने हा कार्यक्रम साजरा झाला. शिक्षणप्रेमी माननीय भरत मुथा यांनी नामपूर मुलीं शाळेस मोठी सतरंजी भेट दिली. तसेच महावीर जयंतीनिमित्त झालेल्या कार्यक्रमात मुलांनी आपला कलाविष्कार सादर करून प्रेक्षकांची मने जिंकून घेतली. प्रत्येक गाण्याला टाळ्यांचा कडकडाट होत होता. प्रेक्षकांच्या अभूतपूर्व प्रतिसादामुळे विद्यार्थी भारावून गेले होते. आपल्या मुलांची कला पाहण्यासाठी पालकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. पुढच्या वर्षी मुलांना जेवण देण्याचा निर्धार जैन समाज बांधवांनी यावेळी बोलून दाखवला. जैन समाज बांधवांसह महिला भगिनी, बालकलाकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. धनराज माळी यांनी याकामी परिश्रम घेतले. बक्षिसांची रक्कम दोन्ही शाळेच्या मुलांना वाटून देण्यात आली. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर, सटाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.